पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत की शाळेच्या प्राईम टाईम मध्ये शाळा सुटण्याच्या आणि भरण्याच्या वेळेमध्ये केवळ शाळेच्या बाहेरच्या कॅम्पसमध्ये न थांबता आतल्या मध्ये त्यांनी जाऊन एकदा विद्यार्थ्यांना आपली स्वतःची ओळख करून द्यावी पण ती प्रार्थनेच्या वेळेस असेल प्रार्थना सुरू होण्यापूर्वी किंवा संपल्यानंतर आणि त्या संदर्भात दहा अठ्ठ्याण्णव दहा एक्क्याण्णव हे टोल फ्री क्रमांक विद्यार्थ्यांसाठी आहे माझी आपल्याला देखील विनंती आहे की हे टोल फ्री क्रमांक त्यांच्यापर्यंत पोहोचावे जेणेकरून मुलींना शालेय जीवनामध्ये कोणत्याही अडचणी आल्या शाळेत जाताना क्लासला जाताना बाहेर जाताना कोणी छेडछाड करत असेल पाटला करत असेल असेल मेसेज पाठवत असेल तर या संदर्भातली तक्रार ही आपल्याला पोलिसांपर्यंत करता यावी म्हणून विद्यार्थ्यांसाठी असलेला दहा अठ्ठ्याण्णव हा टोल फ्री क्रमांक फार महत्वाचा आहे माझी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आपल्या माध्यमातून दहा अठ्ठ्याण्णव हा टोल फ्री क्रमांक या छत्रपती संभाजीनगरच्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा जेणेकरून त्यांना कोणतीही अडचण आली तर ते, ते निश्चितपणाने या क्रमांकावरती संपर्क करून मदत मागू शकतात पिंक पथक याचं मला मनापासून कौतुक वाटतंय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शंभरपेक्षा जास्त केसेस ज्याच्यामध्ये पिंक पथकाने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे फास्ट ट्रॅक कोर्टाच्या प्रोसेसच्या माध्यमातून केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं पिंक पथक हे चांगल्या पद्धतीने काम करत असताना कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय देण्याची भूमिका या पथकाच्या माध्यमातून घेतली जाते आय सी कमिटीच्या बाबत कामगार आयुक्तांनी माहिती दिली पण यामध्ये आय सी कमिटी खरं तर इंटरनल कंप्लेंट कमिटी हा प्रत्येक शासकीय खाजगी निमशासकीय आस्थापना जिथं आहे त्या प्रत्येक ठिकाणी असल्याच पाहिजेत ज्या पद्धतीने कोणतीही नवीन यंत्रणा सुरू करताना कोणतेही शॉप चालू करताना ज्या पद्धतीने शॉप शॉपॅक्ट लायसनची प्रोसेस ज्या तरतुदीने केली जाते तशाच पद्धतीने आय सी कमिटीची तरतूद होणं फार गरजेचं आहे आणि म्हणून या आय सी कमिटी तातडीने कराव्यात ज्या भागामध्ये आय सी कमिटी नसतील तिथे कारवाई करावी कारण कामगार आयुक्तांना तो अधिकार आहे आय सी कमिटी जर एखाद्या भागामध्ये नसेल तर तातडीने त्या ठिकाणी पन्नास हजार रुपयाचा दंड आणि ती कोणतीही शासकीय निमशासकीय असता पण कोणतीही असू दे त्याला ताळ ठोकण्या इतका अधिकार या कामगार आयुक्त विभागाला आहे त्याच्यामुळे या कमिट्या फार महत्वाच्या आहेत आणि ते होणं गरजेचं आहे यामध्ये भरोसा सेलच्या माध्यमातून एक हजार नऊशे अडुसष्ट तक्रारी गेल्या वर्षामध्ये दाखल झाल्या त्यापैकी तेराशे सदतीस तक्रारीमध्ये तक्रारी, तक्रारी या न्यायालयीन आहे परिवहन विभागाच्या अहवालामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आठ आगार आहेत प्रत्येक ठिकाणी हिरकणी कक्ष स्वच्छता ग्रह आहेत का केअरटेकर आहेत का याची माहिती घेतली मी स्वतः या काही ठिकाणचे व्हिडिओ कॉल करून तातडीने पैठणच्या स्वच्छता ग्रहासाठी तातडीने कॉल केला आणि आम्ही व्हिडिओवरती तिथली स्वच्छता ग्रह कशी आहे पाहिली स्वच्छता ग्रहाची एंट्री करत असताना सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग बर्निंग मशीन होतं पण ते ना दुरुस्त होतं ते दुरुस्त करायला सांगितलं त्याचबरोबर हिरकण कक्ष चांगल्या पद्धतीचा होता पण अशा पद्धतीने केवळ एका ठिकाणचेच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये हिरकणी कक्ष आणि स्वच्छता ग्रह हे चांगल्या पद्धतीने असाव्यात यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत आरोग्य विभाग हा अत्यंत महत्वाचा वाटतो कारण की खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मुलींचं दर हजारी प्रमाण हे आठशे एक्क्याण्णव आहे ते खरं तर तसा विचार केला तर आठशे एक्क्याण्णव हे आपल्यासाठी अतिशय विदारक स्थिती आहे आजही आपलं चांद्र यान चंद्रावर गेलं म्हणून आम्हाला अभिमान वाटतो कौतुक वाटतं पण अजूनही वंशाला वारसदार पाहिजे म्हणून मुलींची मोठ्या प्रमाणामध्ये हत्या केली जाते आणि यासाठीच्या सूचना या आरोग्य विभागाला दिलेत पी सी पी एन डी टॅकनुसार सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहे जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून जरी चांगल्या पद्धतीने या सगळ्यांचा पाठपुरावा केला गेला असता तरी कोणत्याही ठिकाणी आशा वर्कर अंगणवाडी सेविका ह्या ग्रामपंचायतीपर्यंत काम करत असताना तिसऱ्या चौथ्या महिलापर्यंत महिलांची प्रेग्नन्सी असतानाचं रेकॉर्ड त्या ठिकाणी नोंदलं जातं त्यानंतर रेकॉर्डवरती कोणत्याही महिलांची नोंद येत नाही याचाच अर्थ मुलीचा गर्भ असेल तर तो गर्भ इतर ठिकाणी जाऊन केलं जातं असं होऊ नये याच्यासाठी अगदी मायक्रो लेवलला जाऊन प्लॅनिंग करून अशा पद्धतीने मुलींचं प्रमाण कमी होत असेल तर संबंधित विभागाला तातडीने सूचना दिले आणि याच्यासाठी सोमवारपासून हे सत्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू केलं जाईल त्याचबरोबर शिक्षण विभाग आहे शिक्षण विभागामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण चार हजार चारशे छप्पन्न शाळा आहेत या शिक्षण विभागाच्या माध्यमातून खरं तर मुलींसाठी असलेल्या सचिव सावित्री कमिटी असतील शिक्षक पालक संघटना असतील स्वच्छता गृह आहेत तक्रार पेटी आहेत या सगळ्यांच्या बाबतचा आढावा घेतला काही ठिकाणी कमी पडतो मिशनच्या माध्यमातून प्रत्येक स्वच्छता मा करत असताना ती यंत्रणा कमी आहे पण त्याचं काम अर्धवट आहे अजून जेव्हा काम पूर्ण होईल त्यावेळेस कदाचित स्वच्छता ग्रहांपर्यंत पाणी पोहोचेल पण तशा पद्धतीचे देखील सूचना या दिलेल्या आहेत एकूणच संपूर्ण विभागाचा आढावा घेतलेला आहे यामध्ये विशेष करून कौटुंबिक हिंसाचार असेल आणि बालविवाह या सगळ्यांवरती फार मोठ्या प्रमाणातलं काम हे करावं लागणार आहे मला आज सिओनी आवर्जून सांगितलं की बालविवाह रोखण्यासाठी त्यांनी एक मोहीम हाती घेतलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी केटर्स असतील पार्लर्स असतील शाळा कॉलेज असतील त्याचबरोबर प्रिंटिंग प्रेस असतील ब्राह्म भटजी असतील जे लग्न लावून लग लग देणारे आहेत असे समाज कल्याण मंदिरं असतील या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना पत्र काढलेलं आहे की आपल्या माध्यमातून कुठेही अशा पद्धतीची माहिती जर आपल्याला मिळाली तर तातडीने आपण या कार्यालयाशी संपर्क का साधावा जेणेकरून या ज्यांनी बालविवाह लावून देतील किंवा करून घेतील यांच्यावरती कारवाई करता येईल असे एकंदर संपूर्ण जिल्ह्याचा आढावा आजच्या या आढावा बैठकीमध्ये घेतलेला आहे मला असं वाटतं सर्व विभागांचा आढावा झालेला आहे काही ठिकाणी काही विभाग अतिशय उत्तमरित्या काम करतात काही ठिकाणी कमी पडत असेल तर ते कमी जिथं आहे ते भरून काढण्याचं काम इत्या कालावधीमध्ये करण्याच्या सूचना या सगळ्यांना दिलेल्या आहेत मला पुन्हा एकदा आपल्याला विनंती करायची ती म्हणजे की आपल्या माध्यमातून सायबर गुन्हेगारी ही मोठ्या प्रमाणात वाढते पण आपल्या माध्यमातून हा टोल फ्री क्रमांक संपूर्ण जिल्ह्यामध्ये जावं दहा तीस हा सायबरचा टोल फ्री क्रमांक आहे विद्यार्थ्यांसाठी असलेला टोल फ्री क्रमांक दहा अठ्ठ्याण्णव आहे महिलांसाठी असलेला दहा एक्क्याण्णव आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेला दहा नव्वद तो या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क साधून आपण मदत मागू शकतो आणि ठिकाणचे योजना महिलांपर्यंत कष्टकरी कामगारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो पण यामध्ये काही त्रुटी आढळल्यास काही कमी तर ते जरूर भरून काढण्याचा का प्रयत्न आपल्या माध्यमातून आपण आलेल्या दिलेल्या सूचना आपल्याकडून आलेल्या माहितीनुसार आम्ही करण्याचा प्रयत्न करू यामध्ये आपल्या काही प्रश्न असेल तर जरूर विचारा எமே பாடவியா பச்சை வண்ட மண்டப வாங்க ஆகுதே தாக்கோ राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर माझं पहिलं पत्र हे राज्य शासनाला होतं ते बालविवाह रोखण्याच्या संदर्भात होतं यामध्ये सुरुवातीपासून आम्ही ही भूमिका घेतो पोलीस पाटील ग्रामसेवक असेल यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संपूर्ण गावाची ग्रामपंचायतीची माहिती असते मग त्यांचं राजकारण याच्यामध्ये स्वतः सिओनच्या माध्यमातून गेली तीन वर्ष आम्ही याचा पाठपुरावा करतोय सिओनच्या माध्यमातून त्यांनी पत्र काढलेलं आहे यामध्ये केटर्स असतील पार्लर असतील लग्न लावून भजी असतील प्रिंटिंग प्रेस असतील समाज कल्याण मंदिर असतील या कोणत्याही ठिकाणी असं आढळून आल्यास की बालविवाह होतोय किंवा त्या संदर्भातली जर माहिती कुठे मिळत असेल तर त्यांच्यावरती कारवाई केली जाईल आणि या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे येणाऱ्या व्यक्तींकडून जर माहिती मिळते इतकंच काय अगदी विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा ही माहिती देण्यात आलेली आहे की आपल्या मैत्रिणी असतील अशा कोणाकडून जरी माहिती कळत असेल तर त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आपल्याला त्याचा बदल ही थोड्या दिवसामध्ये दिसून येईल हो आम्ही राज्य शासनाला शिफारस करणार आहोत यापूर्वी शिफारस केलेली आहे त्याच्यानंतर खूपसा बदल आम्हाला जाणवला तीन वर्षामध्ये अनेक ठिकाणी हे प्रमाण मी तीन वर्षापूर्वीच आणि आताचं प्रमाण तीन वर्षामध्ये आम्ही युद्ध पातळीवरती काम करतोय ग्रामसभेमध्ये ठराव करत असताना विधवा प्रताचा जसा ठराव होतो तसाच बालविवाहाचे ठराव आम्ही करून घेतलेले आणि महाराष्ट्रामधून अतिशय उत्तम असा प्रतिसाद या ठरावांना मिळाला ग्रामसभेतले ठराव होताना हे ग्रामस्थांच्या समोर होत असताना त्यामध्ये महिलांचा सहभाग मोठा असतो आणि म्हणून साजिकच ज्या ज्या ठिकाणी घेतले जातात तिथल्या सहभागामुळे त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल आपल्याला होताना दिसतो त्याच्यामुळे परत एकदा राज्य शासनाकडे शिफारस करत या सगळ्या व्यक्तींवरती त्यांची जबाबदारी आहे ती त्यांनी पार पाडावी आणि अशा पद्धतीने अजूनही बालविवाह जर मोठ्या प्रमाणात होत असतील तर हे सगळे निश्चितच दोषी आहे कौटुंबिक हिंसा कौटुंबिक हिंसाचार आपण जर पाहतलं तर लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये हे प्रमाण प्रचंड मोठं प्रमाणात होतं कोविड कालावधीनंतर जे प्रमाण वाढले ते अजूनही त्याच पद्धतीचं कौटुंबिक हिंसाचाराचं चा प्रमाण दिसतं अगदीच लग्न झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसात महिनाभरामध्ये डोस मागणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे म्हणून मी आपल्याला मग जसं सांगितलं की आपल्याकडे लग्नानंतर काउन्सिलिंग सेंटर्सकडे कडे जायचं से पद्धत आहे किंवा आपली मानसिकताच तशी आहे तर प्री मॅरिज काउन्सिलिंग सेंटर जर सुरू केला की खऱ्या अर्थानं आपली लग्न झाल्यानंतर आपली जबाबदारी काय तर त्या पद्धतीने आपल्याला खरं तर यामध्ये काम करता येईल या कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये खरं तर विसंवाद असला नात्यांमधील गैरसमज असतील यामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी होताना दिसतात पण त्या होऊ नये त्याच्यासाठी भरोसा असेल यांच्या माध्यमात अशी आकडेवारी खरं तर महाराष्ट्र किती क्रमांकाला किंवा काय कारण की प्रत्येक वेळेस आकडेवारी बदलत वगैरे असते पण कौटुंबिक हिंसाचारामध्ये आपण जेव्हा कोविड कालावधीमध्ये होतो त्यावेळेस महिला आयोगाकडे येणार कशाचा

हा सगळा अहवाल आहे मी तुम्हाला राज्याचा अहवाल त्याच्यामध्ये तुमच्या ग्रुपवरती गुण देते याच्यामध्ये तेवीस पासून मार्च चोवीस पर्यंत वैवाहिक समस्या किंवा ह्या सगळ्या केसेस आहेत त्याच्या संदर्भातले फार मोठी आकडेवारी आपल्या पुढे आहे मी तुम्हाला ती ही आकडेवारी इतकी मोठी आकडेवारी सांगण्यापेक्षा पूर्ण राज्याची आकडेवारी तुमच्यामध्ये सांगते मला याच्यामध्ये सांगायचे की आयोगाकडे येणाऱ्या तक्रारी सोडवण्याचं प्रमाण कसं आहे असा प्रश्न तुमचा होता महत्वाचं म्हणजे आजचं जर जनसुनावणी पाहिली तर माझ्या बरोबर जनसुनावणीमध्ये विधी सेवा प्राधिकरण संबंधित पोलीस विभाग त्याचबरोबर समुपदेशन केंद्र हे सगळ्या एकत्रितरित्या होत्या येणाऱ्या तक्रारी ह्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या असतात म्हणजे काही तक्रारी ह्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून मिटवल्या जातात काही तक्रारी ह्या न्यायालयीन प्रक्रियेमधल्या होत्या ज्या विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून लवकर निकालात काढल्या जातात तर काही तक्रारींमध्ये हा समजोता होत असतो जसा आज या ठिकाणी चौदा कुटुंबांमध्ये समजोता झाला त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रमाण या तक्रारींमध्ये राहतं आज आमच्याकडे आलेल्या एकशे बावन्न केसेसमध्ये एकशे बावनच्या एकशे बावन्न केसेस या आम्ही ऐकून घेतलेल्या आहेत त्याच्यामधल्या एकशे बावन्न तक्रारी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या विभागाशी संबंधित आहेत जर न्यायालयीन प्रक्रिया असेल तर मी तुम्हाला दावा करू शकत नाही की ती इथली तर मिटली म्हणून न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ह्या केसेस समुपदेशनाच्या माध्यमातून जातात त्याच्यामुळे त्या केसेस सोडवण्यासाठी थोडासा कालावधी जातो कधी दोन महिने कधी चार महिने कधी सहा महिन्याच्या इतकंच होतं की विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून वर्षानुवर्ष ज्या केसेस चालतात त्या वर्षानुवर्ष न चालता काही दिवसांच्या कालावधीमध्ये आम्ही त्या कोर्टामध्ये निकाली काढतो त्याच्यामुळे येणाऱ्या सगळ्या केसेस वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत वेगवेगळ्या माध्यमातून ते पोलीस स्टेशनच्या काही संबंधातल्या काही तक्रारी होत्या काही समुपदेशनाच्या माध्यमातल्या या सगळ्या वेगवेगळ्या विभागाच्या तक्रारी त्या त्या विभागामध्ये निकालात काढल्या पण एकशे बावन्न तक्रारींसाठी आम्ही चार पॅनल केले होते नंतर पॅनल वाढवावे हो लागले प्रत्येक व्यक्तीचं ऐकून घेत असताना त्याला न्याय देणं संबंधित विभागाकडे पाठवणं त्याच्यामुळे शेवटची व्यक्ती शेवटचा तक्रारदार जाईपर्यंत आमचे पॅनलिस्ट काम करत होते आणि मोठ्या प्रमाणात आम्ही इथं पॅनल ठेवलेले होते आपले समुपदेशन केंद्र हे दोन प्रकारचे असतात समुपदेशन केंद्र हे पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जे असतात ते पोलीस विभागाकडून असतात पोलीस स्टेशनच्या आवाराच्या बाहेरचे जे असतात ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असतात हे दोन प्रकारचे काउन्सलिंग सेंटर्स असतात तर इथून पुढे म्हणजे आत्ता जर हे सगळं तक्रारींचा प्रकार पाहिलं तर लक्षात येतं की अशा पद्धतीने प्री मॅरेज काउन्सलिंगची सुद्धा गरज आहे त्याची शिफारस आम्ही मांडू त्याच्यासाठी आम्हाला समितीचा अहवाल देऊ महिला आयो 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 आयोग महिला आयोग प्रत्येक वेळेस ज्या काही गोष्टी असतात त्याच्या शिफारशी शासनाला करत असतात तो आयोगाचा अधिकार असतो की असं करा आणि हे केलं पाहिजे याच्या पाठीपाठीमागच्या घडणाऱ्या घटना कशा आहेत आणि याचे परिणाम कसे असू शकतात याची सविस्तर माहिती हे आयोग शासनाला कळवत असते आणि त्या पद्धतीने शासन ही यंत्रणा प्रत्येक जिल्हा असेल तालुका असेल या ठिकाणी राबवत असत त्याच्यामुळं आम्ही शिफारसी शासनाला करणार आहोत आणि शासन त्या पद्धतीने योजना राबवतील गेल्या वर्षी समुपदेशन केंद्र हे बहात्तर समुपदेशन आम्ही राज्यामध्ये वाढवण्यासाठी बोर्ड मिटिंगच्या माध्यमातून मान्य केली जिल्हा महिला बालविकासच्या माध्यमातून ही बहात्तर काउन्सिलिंग सेंटर राज्यामध्ये सुरू झाली त्याच्यामुळं आम्ही जी काही गोष्ट समाजातल्या महिलांसाठी प्राधान्य देणारी प्रतिष्ठा वाढवणारी उत्कृष्ट देणारी आहे त्यासाठी शिफारस करतो आणि त्या पद्धतीने शासन ते अंमलात करण्याचा प्रयत्न करतो बहुतांश सरकारी कार्यालयामध्ये दिशा समिती फक्त कागदावरच आहे विशेष म्हणजे आजच्या याच्यातही सरकारी कार्यालयाचा शून्य आज आपल्याकडे आलेल्या तक्रारी ह्या शून्य आहेत मला त्याच्यासाठी तुम्हाला खरी मानसिकता अशी सांगायची आहे की आयसी कमिटी ज्या असतात त्याला आपण विशाखा समिती म्हणतोय एक तर विशेष समिती नाव बंद केलंय आता इंटरनल कम्प्लिट कमिटी म्हणून आहे आय सी कमिटी ती प्रत्येक ठिकाणी दहा पेक्षा जास्त सदस्य संख्या असेल तर आय सी कमिटी असाव्यामध्ये शासकीय नियमशासकीय खाजगी अस्थपणे मध्ये कंपल्सरी असल्याच पाहिजे जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं शॉपॅक लायसन असतो त्याच पद्धतीने या शॉपॅक लायसनच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थाने शॉपॅक लायसनला जशी परवानगी देतो तसंच ही आय सी कमिटीसाठीची परवानगी या माध्यमातून आपण देत असतो यामध्ये ज्या ठिकाणी काम करणारा कामगार वर्ग असतो तिला तिथंच काम करायचं असतं आणि जरी एखादी अडचण आली तर त्याच्याबद्दल तक्रार केल्यानंतर एक तर कामावरून काढून टाकलं जाईल पेमेंट मिळणार नाही किंवा त्रास अजून दिला जाईल ही भावना त्या व्यक्तीच्या मनामध्ये असते त्याच्यामुळे बराच वेळा ती तक्रार करण्यासाठी पुढे येत नाही म्हणून या कमिट्यांमध्ये सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते या कमिटीमध्ये असतात एक अशासकीय सदस्य देखील असतो जेणेकरून कमिटीने चांगल्या पद्धतीचं काम करावं पण मला असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी ह्या कमिट्या फक्त कांदावरती आहेत शंभर टक्के प्रत्यक्ष अस्तित्वात असताना फार कमी असतात कारण की संबंधित व्यक्ती ज्या कमिटीमध्ये काम करते ती एक तर प्रमोशन होऊन गेलेली असेल ट्रान्सफर झालेली असेल तरी सुद्धा कमिटीमध्ये नाव तसंच राहतं पण असं न होता कमिट्या तयार व्हावेत यासाठीचा अहवाल आम्ही कामगार मागितलेला आहे आणि सोमवारपासून कामगार आयुक्तांच लक्ष ठेवायला आपण मी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष न्याने दोन दिवस छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहे काल या जिल्हाधिकारी हो कार्यालयामध्ये जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय महिला अधिकाऱ्यांसाठी एक दिवसाची कार्यशाळा आयोजित केली होती यामध्ये महिलांचे आरोग्य नव्याने आलेल्या कायद्यांमधल्या तरतुदी त्याचबरोबर टोल फ्री क्रमांक मानसिक ताणतणाव संवाद कौशल्य यासाठी दिवसभरामध्ये मार्गदर्शन करण्यात आले यामध्ये जिल्हाधिकारी सीओ यांच्या हो उपस्थितीमध्ये कालची कार्यशाळा अतिशय उत्तमरित्या पार पडली आणि जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच असा अभिनव उपक्रम केला गेला वर्षानुवर्ष प्रशासकीय कामकाजामध्ये असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनासुद्धा बऱ्याच वेळा नव्यानं आलेल्या काही योजना असतील किंवा काही माहिती असेल याबाबत फारशी कल्पना नसल्यामुळे काम करताना अडचणी येतात त्यासाठी ही कार्यशाळा अत्यंत उपयोगी ठरली आज दुसऱ्या दिवसाच्या सत्रामध्ये सकाळी देवगिरी महाविद्यालय इथे विद्यार्थ्यांशी संवाद साधला सायबरच्या माध्यमातून वाढलेली गुन्हेगारी आणि त्यामुळे विद्यार्थ्यांवरती होणारा परिणाम यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन हे पोलीस अधिकाऱ्यांकडून करत विद्यार्थ्यांशी संवाद साधत खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांसाठी असलेले टोल फ्री क्रमांक अनेक प्रलोभनापासून दूर राहत आयुष्याचं करिअर त्याचबरोबर पालकांच्या असलेल्या अपेक्षा आणि कोणत्याही पद्धतीची फसवणूक ही विद्यार्थिनींची होऊ नये यासाठी उत्तम पद्धतीने मार्गदर्शन करण्यात आले आज या ठिकाणी पार पडलेल्या जन एक जनसुनावणीमध्ये कौटुंबिक हिंसाचाराच्या शहाण्णव होत्या सामाजिक अकरा मालमत्ता संदर्भात तीन कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ याबद्दल कोणतीही तक्रार दाखल झाली नाही इतर अशा बेचाळीस तक्रारी एकूण एकशे बावन्न तक्रारी आज या ठिकाणी आल्या होत्या सर्व तक्रारींच्या संदर्भात जागच्या जागी न्यायनिवडा करण्यात आलेला त्याचं एक समाधान आज समाधान या ठिकाणी कौटुंबिक हिंसाचाराच्या माध्यमातून आलेल्या तक्रारींमध्ये चौदा केसेस अशा होत्या ज्याचं मला प्रचंड मनापासून समाधान वाटतं की या चौदा केसेसमध्ये व्यवस्थितरित्या त्यांचं काउन्सिलिंग झालं आणि या चौदा केसेसमध्ये संबंधित आरोप अर्जदार ही पुन्हा एकदा सासरी नांदायला गेली आणि हा समेट समजूता या ठिकाणी घडला तर आम्ही खर तर मोठ्या प्रमाणात जनसुनावणी घेत असतो कोणत्याही समाजाचा हा कुटुंब पाया आहे आणि हा कुटुंब चांगल्या पद्धतीने जपले गेले पाहिजेत कुटुंबांमध्ये काही मतभेद असतील काही विसंवाद असतील तर ते, ते दूर झाले पाहिजेत आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं या माध्यमातून खऱ्या अर्थानं यावरती पुढं गैरसमज असतील तर याच्यामध्ये ते दूर होऊन कुटुंब एकत्र राहिला पाहिजे यासाठी भरोसा सेल मोठ्या प्रमाणात कार्यरत करण्यात आलेल्या आहे या भरोसा सेल असतील समुपदेशन केंद्र असतील या माध्यमातून कौटुंबिक हिंसाचाराच्या कौटुंबिक अत्याचाराच्या तक्रारी तर दाखल होतातच पण कुटुंबातलं वातावरण व्यवस्थित राहावं त्याचा परिणाम मुलांवरती होऊ नये त्यांच्या करिअरवर होऊ नये त्यांच्या आयुष्यावर होऊ नये यासाठी आपण चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच काउन्सिलिंग सेंटर आणि भरोसा असेल यांच्या माध्यमातून कुटुंब एकत्र आणण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो यामध्ये तक्रारदारांना मला तुमच्या माध्यमातून आवर्जून सांगायचंय दिवसेंदिवस आता आपण पाहतोय कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढतंय पण ही कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढत असताना हे कुटुंब एकत्र ठेवण्यासाठी कोणतीही तक्रार ही पोलीस स्टेशनला दाखल न करता किंवा कोर्टाच्या माध्यमातून न जाता ती पोलीस स्टेशनची पायरी चढण्यापूर्वी आणि कोर्टाची पायरी चढण्यापूर्वी भरोसा सेलच्या माध्यमातून आणि समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये समेट करून समजुता करून ते कुटुंब एकत्र आलं पाहिजे यासाठी प्रयत्न करतो आणि म्हणून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आमच्याकडे येणाऱ्या कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के केसेस या आम्ही समजोत्याने मिटवतो त्याच्यामुळे आमचा विश्वास आहे कुटुंब हे व्यवस्थित राहायला पाहिजे येणाऱ्या कालावधीमध्ये ही कुटुंब संस्था वाढीस लागली पाहिजे तर आपल्याकडे लग्नानंतर काउन्सिलिंग सेंटर आपण केलेले आहे जे लग्नानंतरची जबाबदारी खरी अर्थान फारशी समजतीच असं नाही त्याच्यामुळे फार कमी कालावधीमध्ये लग्न झाल्यानंतरच घटस्फोटाचं प्रमाण वाढीत लागतं किंवा घटस्फोटाची मागणी केली जाते राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही आता राज्य शासनाला शिफारस करणार आहोत की आफ्टर मॅरेज काउन्सिलिंग पेक्षा प्री मॅरेज काउन्सिलिंग फार महत्वाचं आहे आणि अशी सुरुवात ही रत्नागिरी सिंधुदुर्ग भागामध्ये सुद्धा केलेली आहे की प्री मॅरेज काउन्सिलिंग फार महत्वाचं आहे जेणेकरून दोन्ही कुटुंबाचं काउन्सिलिंग झालं तर अनेक पुढे समस्या जे निर्माण होतात त्यांना उद्भवता होता। कुटुंब चांगल्या पद्धतीने एकत्र राहतात आज या ठिकाणी आमची सर्व जिल्ह्याची आढावा बैठक पार पडली या जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये ग्रामीण पोलीस असेल शहरी पोलीस असेल परिवहन आरोग्य विभाग शिक्षण विभाग समाज समाज कल्याण विभाग या सगळ्यांच्या माध्यमातून आढावा घेण्यात आला भरोसा असेलच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं ते उदाहरण म्हणजे जवळजवळ चौदा कुटुंब एकत्र आलेले आहे यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये मध्ये जे बालविवाह झाले ते रोखलेले बालविवाह हे चौदा आहेत आणि एकूण अठरा गुन्हे हे दाखल झालेले आहेत त्याचबरोबर तर बालविवाह ही फार मोठी समस्या कोणत्याही जिल्ह्यात गेली तर प्रकर्षाने जाणवते म्हणून आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुरुवातीच्या कालावधीपासून बालविवाह रोखण्यासाठी युद्ध पातळीवरती काम करतोय यामध्ये पोलीस पाटील असेल आशा वर्कर अंगणवाडीचे विकास असतील ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बालविवाहाच्या विरोधाची चळवळ ही प्रखर करण्याचा प्रयत्न केला जातो म्हणून मी आज आपल्याला अतिशय जबाबदारपणे सांगू इच्छिते की ज्या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह होतील तिथं पोलीस पाटील आणि ग्रामसेवक यांना जबाबदार धरून खऱ्या अर्थानं कारवाई केली जावी कारण एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह होत असेल तर ती त्याची संपूर्ण माहिती ही संबंधित विभागाला असते कायदा करून उपयोग होणार नाही तर ते कायदा प्रत्यक्षात आमला ताणं फार गरजेचं आहे त्याच्यामुळे बालविवाहाच्या विरोधातला जरी कायदा असला तरी इतक्या मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात आणि या बालविवाहाचे दुर्गामी परिणाम हे पुढच्या पिढीला भोगावं लागतात बालविवाह चौदाव्या पंधराव्या वर्षी होतो सोळाव्या वर्षी नको असलेलं पण त्या मुलीवर लादलं जातं त्या मुलीच्या स्वतःच्या शरीराची वाढ झालेली नसते तिच्या गर्भाशयाची वाढ झालेली नसते तिच्या मनाची तयारी नसते शरीराची वाढ झालेली नसते आणि त्या गर्भामध्ये नवीन जीव तयार होतो त्याच्यामुळे जन्माला येताना ते, ते बाळ किती सक्षम असणार हा एक प्रश्न असतो त्याच्यामुळे बाळणपणामध्ये एकतर माता मृत्यू होतो किंवा बालमृत्यू होतं आणि म्हणून हे प्रमाण मोठ्या प्रमाणातले आणि म्हणून उद्याचं सक्षम सुदृढ महाराष्ट्राचं ता स्वप्न जर आपण पाहत असेल तर जन्माला येणारं बाळ हे मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम असलं पाहिजे आणि याच्यासाठी खऱ्या अर्थानं बालविवाहाच्या विरोधातली चळवळ ही मोठ्या प्रमाणात वाढली गेली पाहिजे याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य देखील फार मोलाचं राहणार आहे म्हणून मला आपल्या माध्यमातून विनंती करायची अशा पद्धतीचा कुठेही बालविवाह होत असेल त्याची जरी माहिती आपल्याला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही सगळेजण तुमच्याकडे पाहतो तर आपण जरूर या संदर्भातली तक्रार एक ही एकशे बारा क्रमांकावरती करावी आपल्या ही माध्यमातून ही बातमी मला आवर्जून असं वाटतं की संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये द्यावी जेणेकरून याच्या संदर्भात जनजागृती आपल्याला करता येईल यामध्ये दामिनी पथक असेल निर्भया पथक असेल बडी कॉप असेल पोलीस काका का, पोलीस दिदी या सगळ्यांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना एक जनजागृतीचा कार्यक्रम राबवण्यात येतो मी आत्ताच्या बैठकीमध्ये पुले ग्रामीण आणि शहरी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत की शाळेच्या प्राईम टाईममध्ये शाळा सुटण्याच्या आणि बनण्याच्या वेळेमध्ये केवळ शाळेच्या बाहेरच्या कॅम्पसमध्ये न थांबता आतल्या प्रिमाईस